नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या मनात कधीतरी आलेलाच असतो. कलियुगात सुखी जीवन आणि धनसंपन्नता कशी मिळवावी? आपल्या आजूबाजूला आपण पाहतो की खूप लोक मेहनत करतात, धावपळ करतात, पण तरीही ना समाधान मिळत ना धनसंपत्ती. पण याच कलियुगात काही लोक असेही आहेत जे शांत, समाधानी आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा समृद्ध आहेत. असं का होतं? यामागे काय गूढ आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आज श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंनी सांगितलेल्या तत्वांमधून शोधणार आहोत. तर शेवटपर्यंत पहा, कारण हे तुमचं आयुष्य बदलू शकतं. कलियुगाची ओळख. मित्रांनो, आपण ज्या युगात जन्म घेतला आहे ते आहे कलियुग. हे चार युगांपैकी शेवटचं आणि सर्वात कठीण युग मानलं जात. या युगात अधर्म, लोभ, स्वार्थ, फसवणूक आणि दुःख वाढलेलं आहे. पण या युगाची एक खास गोष्ट देखील आहे. केवळ हरिनामस्मरणाने, भक्तीने आणि योग्य आचरणाने कलियुगात मोक्ष, सुख आणि संपत्ती मिळू शकते. श्रीपाद प्रभूंनी स्वतः सांगितले आहे की या युगात फक्त भक्ती मार्गच साधकाला सर्व काही प्राप्त करून देतो, अगदी धनसंपत्ती सुद्धा. सुखी जीवनासाठी काय गरजेचं आहे? आज आपण बाह्य सुखाच्या मागे धावत आहोत, गाडी, बंगला, ब्रँडेड वस्त्र, महागड जीवन. पण श्रीपाद प्रभू सांगतात की सुख हे आतून ये. सुखी जीवनासाठी तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक, मनःशांती. ध्यान, मंत्रस्मरण आणि सत्संगाच्या माध्यमातून मन शांत ठेवा. दोन, सदाचार. कोणताही अन्याय, फसवणूक, खोट बोलणं टाळा. तीन, कृतज्ञता आणि श्रद्धा. जे आहे त्यात समाधानी राहा आणि देवावर अखंड श्रद्धा ठेवा. जेव्हा हे तीन मूलतत्व अंगीकाराल तेव्हा सुख तुम्हाला आपसूक मिळेल. धन संपन्नतेसाठी प्रभूंचे पाच मूलमंत्र. श्रीपाद प्रभूंनी धन संपत्ती मिळवण्यासाठी काही अत्यंत प्रभावी मार्ग सांगितले आहेत. एक, सत्य आणि पारदर्शकता ठेवावी व्यवहारात. जे कुठे काम करताय ते प्रामाणिकपणे करा. कोणाच हक्कच तोडू नका. दोन, संध्याकाळी लक्ष्मी पूजन करा. रोज संध्याकाळी दिवा लावा, लक्ष्मी मंत्र म्हणा, श्री हरी श्री कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री हरी श्री महालक्ष्मयै नमः. तीन, दानधर्म करा, विशेषतः अन्नदान. दर महिन्याला किमान एकदा अन्नदान करा. जेवढं देता येईल ते द्या, प्रेमाने द्या.
चार. कर्ज किंवा फसवणूक करून मिळालेल धन टाळा. अस धन कधीच टिकत नाही आणि ते संकट ओढून आणत. पाच. सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्यनमस्कार व सूर्यमंत्र ओम सूर्याय नमः रोज अकरा वेळा म्हणा. हे सगळं जर नियमित केलंत तर श्रीपाद प्रभूंच्या कृपेन धन तुमच्या जीवनात ओसंडून वाहेल. श्रीपाद प्रभूंच्या कृपेसाठी काय करा? श्रीपाद श्रीवल्लभ हे भगवान दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानले जातात. त्यांच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी काही गोष्टी नियमित कराव्यात. दत्तमंत्राचा जप ओम श्री गुरुदत्ताय नमः दिवसातून एकशे आठ वेळा. गुरुवार उपवास शक्य असेल तर दर गुरुवारी उपवास करा. गुरुचरित्र वाचन दत्त भक्तांसाठी अत्यंत पुण्यदायक. सत्संग आणि दत्त मंदिर भेट दर आठवड्याला एकदा. हे केलंत तर श्रीपाद प्रभूंचं आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. मानसिक आणि शारीरिक आरोग्य. सुख आणि समृद्धी टिकवण्यासाठी शरीर आणि मन दोन्ही निरोगी असावं लागतं. श्रीपाद प्रभू सांगतात की मनात सत देवाचं स्मरण ठेवा, शरीरावर ध्यान द्या. दररोज किमान तीस मिनिट चालणं, योगा करा. अन्नामध्ये सात्विकता ठेवा, पचणं सोपं, शुद्ध अन्न. राग, ईर्ष्या, द्वेष हे मानसिक विष आहे, त्यापासून दूर रहा. जसे विचार तसे आयुष्य. श्रीपाद प्रभू एक ठिकाणी म्हणतात, तुमचे विचार म्हणजेच तुमचे भविष्य आहे. धन, सुख, यश हे सर्वप्रथम आपल्या विचारातून निर्माण होतं. म्हणूनच सकारात्मक, भक्तिमय, साधकतेचे विचार ठेवा. दररोज सकाळी हे विधान म्हणा, मी श्रीपाद प्रभूंचा भक्त आहे, माझं जीवन सुखी, शांत आणि समृद्ध आहे. हा उच्चार तुमच्या मेंदूला, मनाला आणि ऊर्जेला योग्य दिशा देतो. मित्रांनो, श्रीपाद प्रभूंनी आपल्याला या कलियुगात सुख आणि संपत्ती मिळवण्याचा मार्ग अगदी सोप्या भाषेत सांगितला आहे. पण लक्षात ठेवा, ज्ञान मिळवणं सोपं आहे, पण आचरणात आणणं कठीण आहे. तुम्ही जर वर सांगितलेली तत्वं, मंत्र आणि सवयी मनापासून आत्मसात केल्या तर नक्कीच श्रीपाद प्रभूंची कृपा तुमच्या जीवनात उतरल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर करा आणि हो, श्रीपाद प्रभूंचं नाव लिहून कॉमेंटमध्ये जय गुरुदत्त जरूर लिहा. आपण पुन्हा भेटूच अशाच भक्तिपूर्ण आणि सकारात्मक विषयांसह. तोपर्यंत जय श्रीपाद वल्लभ, जय गुरुदत्त.